नमस्कार, एस के न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे कंबर तलाव या परिसरामध्ये, ज्या ठिकाणी श्रींचं विसर्जन होत आहे. महापालिकेद्वारे अतिशय उत्कृष्ट अशी सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तलावाच्या सुशोभीकरणाला किंवा तलावाला कुठलाही धक्का न लावता, तलावाचं जे सौंदर्य आहे ते न घालवता या ठिकाणी महापालिकेने अतिशय सोय चांगली केलेली आहे. निर्माल्य आहे ते एका गा दुसरीकडे दुसऱ्या बाजूला आणि श्रींची मूर्तीचं विसर्जन हे दुसऱ्या बाजूला, म्हणजे जे कुंड तयार केलेले आहेत त्यामध्ये करण्यात येत आहे. तेव्हा आपण अ, महापालिकेचे जे सगळे एस आय आहेत त्यांच्याशी आपण अ, थोडीशी अ, त्यांच्याकडून माहिती घेऊयात की कशी सोय या ठिकाणी गणेश भक्तांसाठी केलेली आहे. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, मी शीलरत्न महादेव दुड्डे, आरोग्य निरीक्षक, पाच नंबर झोन.
हं,
हे आपलं कंबर छत्रपती संभाजी तलाव येथे गणेश विसर्जनानिमित्त मोठी गणेश भक्तांची गर्दी होते.
हं,
तर त्या गर्दीसाठी आम्ही सोयीसाठी म्हणलं तर आम्ही निर्माल्यासाठी गाडी वगैरे घंटागाडीचं नियोजन केलेलं आहे.
हं, हं.
असे भरपूर माणसं लावले आहेत की जेणेकरून निर्माल्याचं पावित्र्य हे जपलं पाहिजे, त्याबद्दल मूर्तीचंही पावित्र्य तशा पद्धतीनं जपलं पाहिजे आणि आपण तलावाचीही काळजी केलं पाहिजे म्हणून आम्ही कुंड तयार केलेले आहेत तीन.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
महापालिकेनं सर्व गणेश भक्तांसाठी त्या कुंडामध्ये विसर्जनाची सोय केलेली आहे.
हं, हं.
त्यामध्ये आता सर्व गणेश भक्त अत्यंत आनंदाने येऊन विसर्जन करून बाप्पांचा निरोप देत आहेत.
हं, हं.
त्यामध्ये आम्ही आता स्वच्छतेच्या जोरावर आम्ही भर देतो आहे, जेणेकरून कुठलीही स्वच्छतेला अडचण येता नये आणि कुठल्याही गणेश भक्ताला अडचण येऊ नये, त्या पद्धतीची आम्ही तयारी केलेली आहे.
बरं सर, जे काय काय गणपती आपण आम्ही बघतोय गाड्यांमध्ये आहेत, त्या त्यानंतर त्याचं कसं विसर्जन कसं केलं जाईल?
सर, आता आपण हे काय करतोय, हे आपण मूर्ती संकलन करतोय.
हम्म, हम्म.
शहरातही काही काही जागी शाळेमध्ये वगैरे मूर्ती संकलन केले जात आहेत. ते संकलन केल्यानंतर ना आपलं हिप्परगा तलाव इथे खाण येथे आपण त्या गणेश मूर्तींना विसर्जन करतोय, जेणेकरून नागरिकांची गैरसोय होऊ नये आणि या मूर्तीचं विसर्जन आपलं हिप्परगा तलाव येथील खाणीमध्ये करण्यात येतं.
हम्म, हम्म. ठीक आहे. बरं, ठीक आहे. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.